बऱ्याच प्रकारचा ठेचा तुम्ही पाहिला असेल आणि खाल्लासुद्धा असेल, पण कैरीचा ठेचा कधी खाल्लाय का हो? खायला ना एकदम भन्नाट चवीचा लागणारा, थोडासा आंबट तिखट, तोंडाची डबल चव वाढवणारा कैरीचा ठेचा कसा बनवायचा, चला तर मग आज पटकन याची रेसिपी पाहूयात. अगदी 2 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर एक कैरी मी इथं घेतलेली आहे आणि कैरीचा जो देठाकडचा भाग असतो तो भाग कट करून घ्यायचा आणि त्यानंतर कैरीची वरची साल काढून घ्यायची. तुम्ही कोणत्याही प्रकारची कैरी घेऊ शकता. इथे मी गावरान कैरी घेतली आणि त्याच्या आतमध्ये बघा कठीण अशी कोय असते, ती कोय काढली आणि कैरीचे छोटे छोटे असे काप करून घेतले. त्यानंतर इथे मी लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. सोबतच त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या. आता तुम्हाला ठेचा किती बनवायचा आहे त्यानुसार मिरचीचे प्रमाण घ्या आणि मिरच्यासुद्धा देशी तिखट मिरची असल्यामुळे थोड्याशा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. अगदी थोडासा एक मिनिटभर मिरच्या मी भाजून घेतल्या अगोदर आणि मिरच्या भाजताना एक चमचाभर तेल घालायचं आणि त्यानंतर बघा ओलतण्याने अशा मिरच्या मी तव्यामध्येच कट करून घेते. जशी जशी मिरची भाजत येईल तसा त्याला मऊपणा येतो आणि अगदी पटकन ही कट झालीसुद्धा. तर बघा व्यवस्थित चांगल्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याच गरम तव्यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे घातलेत. मंद गॅस ठेवून शेंगदाणे भाजून घ्यायचेत आणि शेंगदाणे भाजले की त्यामध्ये एक चमचाभर इथे मी जिरे घातले. जिरे पटकन भाजतात, त्यामुळे शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आणि नंतर मग जिरे घालायचे. तर हे दोन्ही चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि गॅस मी बंद केला आहे आता. तर मिरची ज्या प्लेटमध्ये काढली होती त्यामध्ये हे काढून घेते आणि जरासं थंड झालं की हे आता वाटून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर चिरलेली जी कैरी आहे ती यामध्ये घालते आणि त्यानंतर भाजून घेतलेली मिरची, शेंगदाणे आणि जिरे याची आणखीनच चव वाढवण्यासाठी इथे मी लसूण घातलेला आहे. साधारण एक 10-12 पाकळ्या लसणाच्या घातल्या. चवीनुसार घालायचं आहे मीठ, थोडंसं हिंग घातलं आणि भरपूर अशी कच्ची कोथिंबीर. कोथिंबीर असेल तरच घाला, नाही घातली तरी चालेल. आता हे पाणी न घालता छान असं बारीक वाटून घेतले पहा. जास्त पण बारीक नाही वाटायचं, थोडंसं असं रवाळ रवाळ ठेवायचं. तर अशा पद्धतीने वाटण तयार झालेलं आहे. हा वाटून घेताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही केला, त्यामुळे 5-6 दिवस तरी ठेचा चांगला आरामशीर टिकतो, अजिबात खराब होत नाही. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला मस्त लागतो एकदम. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.